Sangli Shivaji Mandai परिसरात भाजी विक्री करणाऱ्या विक्रेत्याला तलवार आणि चाकूचा धाक दाखवून ठार मारण्याची धमकी देत पन्नास हजार रुपयांची खंडणी मागितल्याचा प्रकार उघडकीस आलाय आणि तसंच या विक्रेत्याकडून दोन हजार रुपयांची खंडणी देखील वसूल केली. सदरचा प्रकार हा सोमवार आणि मंगळवार दिनांक दोन जुलै रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घडला आणि या प्रकरणी रवी कल्लाप्पा कुडचे वय वर्ष तीस राहणार कर्नाळ रोड SANGLI याने SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी रवी चंडाळे राहणार रामटेकडी आणि त्याच्या मित्राच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की रवी कुडचे हा आपल्या कुटुंबियांसह शहरातील कर्नाळ रोडवरील दत्तनगरमध्ये राहतो. कुडचे याचा शहरातील शिवाजी मंडई येथे भाजी विक्रीचा व्यवसाय आहे. सोमवार दिनांक एक जुलै रोजी कुडचे हा शिवाजी मंडई येथे भाजी विक्री करताना सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास संशयित रवी चंडाळे आणि त्याचा मित्र या ठिकाणी आले. कुडचे याला धमकी देऊन त्याच्याकडून दोन हजार रुपये खंडणी घेऊन गेले. दुसऱ्या दिवशी मंगळवार दिनांक दोन जुलै रोजी पुन्हा दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास संशयित दोघेजण कुडचे याच्या दुकानात आले. दोघांनी तलवार आणि कोयत्याचा धाक दाखवून पुन्हा पन्नास हजार रुपयांच्या खंडणीची मागणी केली आणि खंडणी दिली नाही तर संपवून टाकेन अशी धमकी देत निघून गेले. घडलेल्या या घटनेनंतर कुडचे यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.